दर्यापूर ते अमरावती मार्गावरील खोलापुर फाटाजवळ ST चालकावर हल्ला, अज्ञात आरोपींवर गुन्हा दाखल. अकोट बस स्थानकाची बस क्रमांक MH 40 Y 5714चे चालक अमोल गावंडे राहणार अकोट हे अकोट ते नागपूर बस घेऊन जात असताना खोलापुर फाटाजवळ 10 ते 15 लोकांनी बस थांबवण्यास सांगितले. मात्र त्या ठिकाणी बस स्टॉप नसल्यामुळे चालकाने बस ही खोलापुर फाटावर थांबवली. त्या दरम्यान बसच्या मागे 2 ते 3 अज्ञात लोकांनी येऊन बस चालकासोबत बस का नाही थांबवली म्हणून बाचाबाची सुरू केली. या दरम्यान त्यातीलच एका अज्ञात व्यक्तीने मागून येऊन बस चालकावर पाईपाने अचानक वार केला. या चालकाच्या तोंडाला गंभीर जखम झाली आहे. त्यावेळी घटनास्थळी सुदैवाने खोलापुर पोलीस स्टेशनचे ठाणेदार वर्गे हे वेळेवर हजर झाल्यामुळे पुढील अनर्थ टळला आहे. सदर बस ही पोलिसांनी ठाण्यात घेऊन गेल्यानंतर चालकाच्या फिर्यादीनुसार अज्ञात आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. चालकावर झालेल्या हल्ल्यानंतर घटनास्थळी शिवसेना जिल्हाप्रमुख गोपाल पाटील अरबट यांनी आपल्या पदाधिकारी यांच्यासह पोलीस स्टेशन येथे जाऊन आरोपीला तात्काळ अटक करण्याची मागणी केली आहे. अज्ञात आरोपींवर विविध कलमानुसार गुन्हा दाखल करून आरोपींचा शोध घेणे सुरू आहे व पुढील तपास खोलापुर पोलीस करत आहेत. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या indiastar1news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, India star 1 news, Daryapur, Amravati.